का रे हिंडतो भलत्या ठाई, का हिंडतो भलत्या ठाये, मनार तुला लाज कशी नाही न मनार तुला लाज कशी नाही, मनार तुला लाज कशी नाही. वाऱ्याहून चंचल पाण्याहून नीतल, वाऱ्याहून चंचल वा पाण्याहून नीतल, मन शिकल्यान शिकत नाही, मन शिकल्याने शिकत नाही र मनार तुला लाज कशी नाही न मनार तुला लाज कशी नाही न मनार तुला लाज कशी नाही. का हिंडत भलत्या ठाई, कमून हिंडत भलत्या ठाये, मनार तुला लाज कशी नाही न मनार तुला लाज कशी नाही, मनार तुला लाज कशी नाही. मन वळविले तुकारामान, मन वळविले तुकारामान, तू का गेले वैकुंठासी, तू का गेले वैकुंठासी, का हिंडत भलत्या ठाई, कमून हिंडत भलत्या ठाये, अर मनार तुला लाज कशी नाही, अन मनार तुला लाज कशी नाही.